Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
नैना प्रकल्पाविरोधात जे उपोषण सुरू त्याचा आजचा दहावा दिवस. आज विधानभवनात अधिवेशन चालू आहे. या अधिवेशनात विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि आमदार जयंत पाटील यांनी नैना प्रकल्पाविरोधात आवाज उठवला आहे. गेल्या काही दिवसांपासून शासन कोणतीच ठाम भूमिका घेत नसल्याचे चित्र समोर आले. सिडको नैना प्राधिकरणाचे अधिकारी येऊन फक्त विनंती करतात की उपोषण स्थगित करावे आणि नंतर आपण चर्चेतून तोडगा काढू. यावरून दिसून येते की शासनाची भूमिका ही पूर्णपणे वेळकाढूपणा आहे. दोन दिवसांपूर्वी आमदार महेश बालदी आणि आमदार प्रशांत ठाकूर यांनी उपोषणकर्त्यांच्या उपोषणाची खिल्ली उडवून टिंगलटवाळी केली. तसेच उपोषणामध्ये क्रीडापटू आणि कलाकार सामील झालेत म्हणजे हा तमाशा लावलाय अशी उपमा दिली आणि हे उपोषण खाऊन पिऊन करतात असे बोलून उपोषणकर्त्यांचा रोष ओढवून घेतला. त्यांच्या या बेताल वक्तव्याचा निषेध उपोषणकर्त्यांनी तीव्रपणे वर्तवला. नैना संघर्ष समिती या बाबतीत वेळोवेळी लढा देत आहे. प्रत्येक गावागावात बैठक घेऊन जनजागृती करत आहे. या अगोदर प्रत्येक गाव बंद ठेवून निषेध केला आहे. सिडको भवनावर बाईक रॅली काढण्यात आली होती. शेतकऱ्यांनी मंत्रालयापर्यंत पायी दिंडी काढली होती. जन आक्रोश यात्रा गावागावातून काढली. माननीय श्री सुरेश ठाकूर साहेब, नवी मुंबई पंच्याण्णव गाव संघर्ष समिती अध्यक्ष आणि माननीय श्री अनिल ढवळे साहेब, माननीय सरपंच यांच्या नेतृत्वाखाली पनवेल तालुक्यामध्ये नैना प्रकल्पाविरोधात शेतकऱ्यांची जन आक्रोश यात्रा काढण्यात आली. तरी कोणत्याही प्रकारचे सकारात्मक सहकार्य शासनाकडून मिळत नसल्याने त्रस्त आंदोलकांनी यावेळी शेतकऱ्यांची विजय यात्रा नाहीतर अंत्ययात्रा यानेच उपोषणाचा मार्ग स्वीकारला. सदर उपोषणाला पाठिंबा देण्याकरिता मावळ लोकसभा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निरीक्षक सौ माधवीताई nareshjoshi यांनी सक्रिय भूमिका बजावली. उपोषणकर्त्यांच्या समस्या जाणून घेऊन त्यावर सूचक मार्गदर्शन केले आणि जोपर्यंत या लढ्याला सर्वांना योग्य तो न्याय मिळणार नाही तोपर्यंत मी खंबीरपणे तुमच्यासोबत असेल असा दृढ विश्वास माधवीताईंनी सर्व उपोषणकर्त्यांना दिला. यावेळी श्री अनिल नामदेव ढवळे, श्रीमती दमयंती नामदेव भगत, श्री जयराम धोंडू कडू, श्री मधुकर महादेव पाटील, कुमार समीर पांडुरंग पारधी, श्री रवींद्र विठ्ठल गायकर, कुमार सुजित नामदेव पाटील, श्री रुपेश शंकर मुंबईकर, श्री नरेश दिनकर भगत, श्री कमलाकर महादेव भगत, सौ शालिनी शंकर ठांगडे, सौ जान्हवी जितेंद्र ठाकूर इत्यादी उपस्थित होते. Maharashtra Majha चोवीस तास घडामोडी, कर्जत.
नमस्कार. आज अ, नैना प्रकल्पाचं जे उपोषण चालू आहे त्या ठिकाणी आपण आज आलेलो आहोत. खूप अ, दुःखद घटना आहे की नऊ दिवस झाले तरी सुद्धा इकडे सरकारचं लक्ष नाहीये आणि जे आपले शेतकरी बांधव आहेत त्यांचं घर, शेती हे सगळं आता उद्ध्वस्त होताना उघड्या डोळ्याने आपण बघत आहोत. तर याच्यावरती सरकारने लवकरात लवकर काय तो निर्णय द्यावा आणि जी शेतकऱ्यांची घरं, शेती आहे ते त्याचा जो लिलाव चालू आहे तो त्यांनी थांबवावा लवकरात लवकर, एवढीच अपेक्षा आहे. आणि सरकारला सरकारला एकच सांगणं आहे की सामान्य जनतेचा अंत बघू नये. आम्ही टोकाचं पाऊल उचलण्यास मागे पुढे बघणार नाही आहोत. त्याच्यामुळे लवकरात लवकर तुम्ही निर्णय द्यावा.
नैना प्राधिकरणाविरोधात उपोषणाचा आजचा नववा दिवस. आपण बघताय की नऊ दिवस झाल्यानंतर सुद्धा जे आमचे लढवय्ये शेतकरी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत, त्यामध्ये एक रणरागिणी आहे. ही सगळी मंडळी आजही नैना नको ह्या ठाम भूमिकेत आहेत. जोपर्यंत नैना रद्द होणार नाहीये किंवा नैना होत असताना शेतकऱ्यांना अपेक्षित असणारही नैना प्राधिकरण जोपर्यंत राबवलं जाणार नाहीये तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही या भूमिकेत आहेत. खरं तर नऊ दिवस या ठिकाणी फक्त पाण्यावरती राहणं, पत्रकार म्हणून आपण या ठिकाणी अनुभव घेऊ शकता की कशा पद्धतीची परिस्थिती असेल. गेल्या दोन दिवसापासून या मंडळींच्या तब्येती, मग बीपी हाय होणं असेल, ब्लड प्रेशर लो होणं असेल, या पद्धतीचा पद्धतीचे या ठिकाणी लक्षणे त्यांची दिसायला लागलेली आहेत. एकंदर आज महिला वर्ग असेल, या ठिकाणी माझा तरुण बांधव असेल, त्या सगळ्यांमध्ये नैना नको ही भूमिका ठामपणाने या ठिकाणी मोठ्या जागृतपणाने ही मंडळी मांडताना दिसत आहेत. आणि अशी परिस्थिती असताना जे पनवेल उरणातली जे आमदार आहेत या ठिकाणी कार्यक्रम राबवत असताना आमच्या माता भगिनी या ठिकाणी येतात आणि माता भगिनींना या ठिकाणी आल्याच्या नंतर त्या गोष्टीला जर तमाशा म्हणून जर उल्लेख होत असेल तर त्या गोष्टीचा या ठिकाणी मी जाहीरपणानं निषेध करतोय. आपण या ठिकाणी भजनाच्या माध्यमातून जनजागृती करण्याचा प्रयत्न करतोय. त्या भजनवाल्या मंडळींना जर तमाशा म्हणणार असाल तर त्याचा जाहीर निषेध आहे. माझा क्रिकेट खेळणारा क्रिकेट तरुण असेल आणि कुस्ती खेळणारे कुस्ती पैलवान असतील, त्या गोष्टीला त्या खेळाला जर या ठिकाणी जर कोणी तमाशा म्हणत असेल तर त्या गोष्टीचा देखील या ठिकाणी जाहीर निषेध आम्ही मंडळी करत आहोत. या ठिकाणी आम्ही नैना प्राधिकरण का नको म्हणून अतिशय अभ्यासू वृत्तीने मांडणी केलेली आहे. इतर जर प्राधिकरण महानगरपालिका असेल, या ठिकाणी एम एम आर डी असेल, M S R D C असेल, याच्या तुलनेमध्ये नैना प्राधिकरण हे आम्हाला खड्ड्यातच घालण्याचं काम करतंय, हे स्पष्टपणाने आम्ही प्रेझेंटेशनच्या माध्यमातून या ठिकाणी मांडलेलं आहे. आमदार जयंत पाटलांच्या वतीनं आजच या विधिमंडळामध्ये त्यावरती चर्चा झालेली आहे. नैना नको या भूमिकेत आम्ही उतरत असताना शासनाला सुद्धा कळतंय की नैना अन्यायकारी आहे, मात्र त्याचं इम्प्लिमेंट नैनाला रद्द करून या ठिकाणी करावं अशा पद्धतीची प्रमुख मागणी घेऊन आम्ही मंडळी या ठिकाणी उतरलेले आहोत.
आज उपोषणाचा नववा दिवस आहे आणि तरीही शासन जर दखल घेत नसेल तर मी शासनाचा धिक्कार करतोय. शासन म्हणतोय की शासन आपल्या दारी, मी तर बोलतोय की शासन हे आपल्या जीवाशी निघलं आहे. आपण बघितले की आपण म्हटलं की भारत हा कृषी प्रधान देश आहे, पण आज कृषी प्रधान देशामध्ये शेतकऱ्यांचा विचार केला जातोय का? आज आपण बघितलं की शेतकऱ्यांच्या पोटावर पाय देऊन जर विकास केला केला जात असेल तो विकास आम्हाला कदापि मान्य नाही. आणि हा नैना प्रकल्प जो राक्षी रूपी राक्षसी रूपी प्रकल्प जर आमच्यावर राबवत असाल तर तो आम्हाला कदापि मान्य नाही. त्या प्रकल्पाला आम्ही विरोध करणारच. आज आज उपोषणाचा नववा दिवस आणि आमच्या उपोषणकर्त्यांची दिवसेंदिवस प्रकृती खालावली आहे आणि हे शासन जर लक्ष देत दुर्लक्ष करत करत असेल तर आम्हीचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. त्या दिवशी आपण बघितले की नारी शक्तीने आमचा आमच्या नारी शक्तीने मुंबई गोवा रोड बंद केला, पण जर युवा शक्ती जर युवा शक्ती जर जागृत झाली तर काय होईल याची शासनाने जबाबदारी घ्यावी.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.